राजा रामचंद्र भगवान की जय. मृत्युंजय महादेव की जय. वटवृक्ष भगवान की जय. पीपल भगवान.
नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्हा सर्वांना हनुमान जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आहे हनुमान जयंती आणि आपण आता चाललोय स्टेशनला, भांडुप स्टेशनला. आपलं जे भांडुप भांडुपेश्वर मंदिर आहे त्या मंदिरामध्ये हा जन्मोत्सव साजरा होतो, कारण त्या ठिकाणी हनुमानाचं मंदिरसुद्धा आहे, म्हणजे श्रीदेव हनुमानाचं स्थापनासुद्धा आहे त्या ठिकाणी. तर आता आपण चाललोय भांडुपेश्वर मंदिरामध्ये आणि त्या ठिकाणी ही हनुमान जन्मोत्सव कशा प्रकारे साजरा होतो तो बघूया, म्हणजे हनुमान जयंती कशा प्रकारे साजरी होतो ते बघूया. त्यासाठी आपण आता चाललोय भांडुप स्टेशन आणि भांडुप स्टेशन म्हणजे च्या बाहेर भांडुप वेस्टला एकदम स्टेशनच्या बाजूलाच, म्हणजे फक्त एक मिनिट अंतरावरती हे मंदिर आहे. तर आता आपण त्या ठिकाणी जाऊन या कार्यक्रमाचा आनंद घेऊया. आणि आता आपण आलोय भांडुपेश्वर मंदिराकडे. स्टेशनच्या बाजूलाच आहे भांडुप वेस्टला भांडुपेश्वर मंदिर.
नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बोलिए श्री गणपति गजानंद महाराज की जय. भांडुपेश्वर महादेव की जय. पार्वती मैया की जय. गंगे मैया की जय. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सरस्वती मैया की जय. की जय. राजा रामचंद्र भगवान की जय. मृत्युंजय महादेव की जय. वटवृक्ष भगवान की जय. पीपल भगवान की जय. शीतला मैया की जय. संतोषी मैया की जय. बटुक भैरवनाथ की जय. पवनपुत्र हनुमान की जय. काल भैरवनाथ भगवान की जय. गुरुदत्तात्रेय भगवान की जय. नंदी महाराज की जय. जलाराम की जय.
आणि आता आपण नवग्रह बघतोय.
दुर्गालाल बाबा की जय.
हम्म
के आनंद की
बृहस्पती, बुधदेव,
प्राणियों में सद्भावना, विश्व का कल्याण हो।
शुक्र, चंद्र, सूर्यनारायण,
गौ माता भारत माता की जय।
मंगळ, मंगळ, राहुदेव आणि केतुदेव आणि शनिदेव असं सर्व नवग्रहाची इथे स्थापना आहे.
हे मंगळ.
भांडुपेश्वर मंदिरात जाऊ आपण, भांडुप मुंबई या ठिकाणी. तर अशा प्रकारे या ठिकाणी नवग्रहांची स्थापना आहे. सुंदर.
इकडे देवासमोर घ्या. बघा, हा मंगळ लक्षात आलं ना? ह्या मंगळ गेल्या शनिवारी एकदा आला
ब्रह्मा, विष्णू, महेश. हम्म.
येतात.
रवी म्हणते अठरा वर्ष.
रामचंद्र के काज सवारे, श्री रघुवीर हरषि उर लाए, रघुपति कीन्ही बहुत।
बड़ाई, तुम मम प्रिय भरतहि सम भाई। सहस बदन तुम्हरो जस गावै, अस।
आणि आता आपण आलो इथल्या गणेश मंदिराकडे, गणपती मंदिराकडे. आणि आहे उंदीर मामा. आणि उंदीर मामाच्या समोर गणपती स्थापना.
बघा ना. नाही, तुम्ही आला होता का इथे? आला होता?
आणि आता आपण भांडुपेश्वर मंदिराच्या बाजूच्या जलाराम मंदिरामध्ये आलोय.
जे पण गणपती बघा.
हम्म. तर आपल्याबरोबर आता जोशी गुरुजी आहेत. कसं वाटलं भांडुपेश्वर मंदिर?
नाही, मंदिर अतिशय सुंदर आहे आणि प्रति सिद्धिविनायक म्हणजे अगदी जागृत देवस्थान असल्याचं समाधान मिळालं.
हा, बास झाला. हा हा हा
आणि आज पौर्णिमा, मंगळवार आणि सगळंच एकत्र आल्यामुळे आनंद द्विगुणित झाला आणि दर्शनाचा लाभ मिळाला.
हा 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 ओके, सुंदर. आणि
आणि हे जवळ केवळ तुमच्यामुळे घडलं दर्शन.
हो बरोबर. आणि तुम्हाला सर्व देवांचं दर्शन एका ठिकाणी झालं.
आणि सगळे नवग्रहापासून सगळे शंकराचं सुद्धा प्रत्येक देवाचं दर्शन म्हणजे इतकं सुंदर झालं की असं वाटलं की आपण किती जागृत देवस्थान आहे असं याप्रमाणे.
हम्म. हा, बरोबर.
आणि प्रत्यक्ष दर्शनाचा लाभ चांगल्या तऱ्हेने मिळाला आणि स्मरण पण करायला मिळालं.
ओके ओके ओके.
देवाची एकच कृपा चांगली असू द्या की आमचे काय नाव आमचे संदीप राव आहेत ना, त्यांना नाना तऱ्हेचे व्हिडिओ चांगल्या तऱ्हेने मिळून आणि सबस्क्रायबर भरपूर पर्यंत मिळू दे आणि त्यांना यश मिळू दे की ईश्वरचरणी प्रार्थना, सिद्धिविनायकाला प्रार्थना.
हां हां हां. धन्यवाद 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 धन्यवाद.
धन्यवाद, आशीर्वाद, मनोकामना पूर्ण हो.
अशा प्रकारे आपण बघितलं भांडुपेश्वर मंदिर. हां,
फार सुंदर. त्याला थोडं सगळ्या देवाचं दर्शन झालं.
तर अशा प्रकारे आपलं मस्त दर्शन झालेलं आहे.
नाही नाही.